नमस्कार मित्रांनो, आपल्या बुद्धिमत्ता चाचणीमध्ये अशा प्रकारचं गणित येतं. इथे कोणती ट्रिक वापरायची पहा. इथे काय संबंध आहे, हे 16 कसं आलं हे आपण अगोदर शोधू. हा 4, 9 4 13, 13मध्ये 3 मिळवले 16. ठीक आहे, आपण इथं काय करू, 9 अधिक 4 13, त्याच्यामध्ये 3 मिळवले म्हणजे 16 आले, म्हणजे इथं 16 आले. आता इथे बघू, 4 आणि 1, 1 अधिक 4 5, 5मध्ये 3 मिळवले उत्तर आले 8. इथे 3 मिळवलं 16 आलं, इथे 3 मिळवलं पण 9 पाहिजे 8 आलं, म्हणजे ही ट्रिक उपयोगी पडणार नाही. चला तर आपण कोणती ट्रिक उपयोगी पडेल हे पाहू. हा कितीचा वर्ग आहे? 2चा. हा कितीचा वर्ग आहे? 3चा. हा कितीचा वर्ग आहे? 4चा. म्हणजे इथे आले, हा हे सापडला. इथे पाहू, हा कितीचा वर्ग आहे? 1चा. हा कितीचा आहे? 2चा. हा कितीचा आहे? 3चा. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? जसं घड्याळाची दिशा असते, घड्याळाचे काटे कसे अँटी क्लॉकवाईज फिरतात, त्याप्रमाणे क्रमवार 2चा, 3चा, 4चा, 1चा, 2चा, 3चा वर्ग. त्याचप्रमाणे इथे आपण ट्रिक लावून पाहूया. 3चा वर्ग, हा 4चा वर्ग, 3, 4 आणि 5, म्हणजे इथे असणारी संख्या ही 5चा वर्ग असणार आहे. 5चा वर्ग 25. पर्यायामध्ये 25 कुठे आहे? हा पर्याय आपला बरोबर असणार आहे. असे प्रश्न आपल्याला बुद्धिमत्ता चाचणीमध्ये येतात. धन्यवाद.